सध्या सर्वत्र सोयाबीन पिकं सोंगण्याचं काम सुरू आहे. यंदा चांगले उत्पन्न मिळेल असे शेतकऱ्याला वाटत असतानाच मंगळवार व बुधवारी झालेल्या परतीच्या अवकाळी पावसानं तळेगाव परिसरातील काढलेले सोयाबीन पिकं देखील आता भिजून चाललेले आहेत. तसेच शेतामध्ये उभे असलेले सोयाबीन यामध्ये देखील पाणी साचल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे परिसरातील शेतकरी विजय कारभारी दिघे, किशोर कारभारी दिघे यांच्या तळेगाव दिघे जुने गाव हद्दीतील सोयाबीन पिकाचं नुकसान झालं असून लाखो रुपयांची सोयाबीन पाण्यात गेल्याचं चित्र निर्माण झालं आहे. तसेच परिसरातील काही शेतकऱ्यांचे देखील सोयाबीन पिके पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं विजय कारभारी दिघे व भाऊसाहेब कारभारी दिघे यांनी केली आहे. सदर शेतकरी यांनी गावचे कामगार तलाठी यांना पंचनामा करण्यासाठी विनंती केली होती, मात्र त्यांना वेळच नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे.
सदर वावरामध्ये जवळ 2 एकर सोयाबीन होती. साधारणपणे आपण एकरी 10 जरी ॲव्हरेज पकडलं तरी 80 किंवा 1 लाख रुपयाचं असं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला ही विनंती आहे का त्यांनी तात्काळ पंचनामा करून आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी व या संकटापासून आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करावा ही शासनाला नम्र विनंती. तसेच मंगळवारी रात्री व बुधवारी दुपारी व बुधवारी रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि हे क्षेत्र पाटाच्या कडाला येत असल्यामुळे या क्षेत्रात पाण्याचा एवढा फ्लो वाढला की त्यामुळे क्षेत्रामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालं व जी सोंगलेली सोयाबीन आहे ती पूर्ण पाण्याखाली गेली. गंजसुद्धा पाण्याखाली व आता तुम्ही पाहू शकतात पाठीमागं गंजसुद्धा पाण्याखाली आहे व पूर्ण नुकसान झालेलं आहे 100%. याच्यामध्ये आता सोयाबीन पूर्ण फुगलेली आहे व ती आता नासच झाला आहे तिला पूर्ण व काळी पडन, ती जरी काढली तरी पूर्ण काळी पडणार आहे व त्याला भाव पण भेटणार नाही. तेव्हा प्रशासनाला विनंती आहे का आम्हाला तात्काळ मदत करावी व या संकटापासून आमचं निवारण करावं अशी शासनाला विनंती आहे.
मंगळवारी रात्री झालेल्या पावसामुळे बुधवारी दुपारी परत बुधवारी रात्री 12च्या 10च्या दरम्यान पाऊस झाला. त्यामुळे सोयाबीन शेतीचे नुकसान झाले असून 2 एकर सोयाबीन आमचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाने पंचनामा करून मदत करावी ही विनंती आहे.